Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण पुन्हा एकदा बोलणार आहोत पुण्याच्या पोर्श पोर्शे अपघात प्रकरणावर. या प्रकरणाला रोज नवीन वळण मिळतंय किंवा नव्या नव्या घडामोडी घडतायत, तपासात नवी भर पडते असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या प्रकरणातला सदोष मनुष्यवधाचा आरोप असलेला जो अल्पवयीन मुलगा आहे त्याची रवानगी रिमांड होममध्ये झालेली आहे. त्याचे वडील पुण्यातले एक बडे बिल्डर विशाल अग्रवाल हे तुरुंगामध्ये आहेत, पण त्यांचे उपद्व्याप काय थांबलेले दिसत नाही आहेत. आता म्हणे त्यांनी आपल्या ड्रायव्हरला अशी ऑफर दिली की माझ्या मुलाचा जो गुन्हा आहे, आरोप आहे त्याच्यावरचा, तो तू आपल्या डोक्यावर घे आणि माझ्या मुलाला सोडव. हा ड्रायव्हर आहे तो या अग्रवाल कुटुंबाकडे अनेक दिवस काम करतोय. त्यांनी ते ऐकून घेतलं. काय सांगितलं आपल्याला माहीत नाही, पण त्याआधीच त्याने पोलिसांना सांगितलं होतं की या गाडीचा ड्रायव्हर मी आहे, गाडीमध्ये ज्याने अपघात केला तो अल्पवयीन मुलगा आणि त्याचे दोन मित्र यांच्यासोबत मी होतो, तो मुलगा गाडी चालवत होता, मी बाजूला बसलो होतो, असं त्यांनी आधीच सांगितलं. पण या विशाल अग्रवालनी आपल्या मालकांनी ऑफर दिल्यावर त्यांनी आपलं स्टेटमेंट बदलण्याचा सुद्धा प्रयत्न केला काही असा संशय आहे. मात्र अशी ऑफर देण्याचं कारण काय हे अगदी सहज समजू शकतं. हे विशाल अग्रवाल सलमान खानचे फॅन आहेत की नाही मला माहीत नाही, परंतु सलमान खानच्या हिट अँड रन केसमध्ये ज्या घटना घडल्या होत्या त्याची पुनरावृत्ती या प्रकरणात होते असं दिसतं. त्या केसमध्ये सुद्धा सलमान खानच्या बरोबर जो पोलिसांचा सिक्युरिटी गार्ड होता त्याने असं सांगितलं होतं की सलमान खान स्वतः गाडी चालवत होता. मात्र नंतर सलमान खानने पोलिसांना असं सांगितलं की माझा ड्रायव्हर अशोक सिंग हा गाडी चालवत होता. कदाचित त्यामुळेच आणि पुरावे नसल्यामुळे सलमान खान हायकोर्टात सुटला. आता या ड्रायव्हर विरुद्ध विरुद्धची जी केस आहे ती कोर्टात अजूनही चालू आहे, तिचा निकाल लागलेला नाही. पण सलमान खान मात्र बाहेर पडलेला, हायकोर्टातून निर्दोष सुटलाय. सलमान खानला खालच्या कोर्टामध्ये पाच वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा झाली होती हे लक्षात घ्या. पण वकील एक एक युक्त्या लढवतात, तशीच युक्ती इथे या अगरवालच्या वकिलांनी लढवली असावी आणि विशाल अगरवालला सांगितलं असावं की तुम्ही हा गुन्हा ड्रायव्हरला डोक्यावर घ्यायला सांगा, मग कदाचित तुमचा मुलगा सुटू शकेल.
ही गोष्ट खरी आहे की खोटी याची चर्चा कालपासून पुण्यात होती. एन डी टी व्हीने ही बातमी दिली. एन डी टी व्हीने पोलीस सूत्रांच्या हवाल्याने असंही दिलं की या विशाल अग्रवालने, बिल्डरने आपल्या ड्रायव्हरला मोठा आमिषही दाखवलेला आहे, मोठी रक्कम कबूल केली आहे वगैरे वगैरे. त्याला कोणी दुजोरा देऊ शकलेला नाही आहे. मात्र आज पुण्याच्या पोलीस आयुक्तांनी विशाल अग्रवाल यांच्यावर जो आरोप होता की आपल्या ड्रायव्हरला हा गुन्हा डोक्यावर घ्यायला सांगितला, याला दुजोरा दिला. विशाल अग्रवालनी असा प्रयत्न केला असं ते म्हणाले आणि त्याबद्दल पोलीस त्यांच्यावर I P C कलम दोनशे एक लावतील. I P C कलम दोनशे एक म्हणजे पुराव्याशी छेडछाड करणं किंवा पोलिसांना खोटी माहिती देणं, साक्षीदारांवर दबाव आणणं या संबंधीचं हे कलम आहे. आता पोलीस या विशाल अग्रवालवर, बिल्डरवर हे कलम सुद्धा लावणार आहेत असा प्रयत्न केल्याबद्दल. पण काय पैसेवाल्यांची मानसिकता असते बघा. आपल्या मुलाने गुन्हा केलाय याचं आत्मपरीक्षण करायचं सोडाच, पण मुलाला सोडवण्यासाठी जो ड्रायव्हर, जो गरजू आहे, जो गरिबीशी झुंजतो आहे, जो ज्याच्यावर दबाव टाकल्यावर काहीही मान्य करेल अशा गरीब ड्रायव्हरवर दबाव टाकायचा आणि आपल्या मुलाला सोडवायचा, हा जो प्रकार सलमान खानच्या प्रकरणात झाला होता तोच प्रकार हा बिल्डर करू पाहतोय. काय मानसिकता आहे या लोकांची. म्हणजे स्वतःचा गुन्हा कबूल करायचा, त्याबद्दल प्रायश्चित्त करायचं ते तर सोडाच, कुणाच्याही नशिबी हे येऊ नये, असा मुलगा कोणाचाही वागू नये, कोणाच्याही मुलाने अशा प्रकारे दारू पिऊन मद्यधुंद अवस्थेमध्ये गाडी चालवू नये, अपघात करू नये अशी माझी इच्छा आहे. पण पैसेवाल्यांचा हा जो माज असतो की आपण काहीही करू शकतो, आपण ड्रायव्हरवर दबाव आणू शकतो, आपण राजकारण्यांशी संबंध जोडू शकतो, राजकारण्यांच्या मार्फत पोलिसावर दबाव आणू शकतो, हे आक्षेपार्ह आहे. विशाल अग्रवाल यांनी हे केलेलं आहे आणि म्हणूनच या केसमध्ये पुढे काय होईल याची सतत भीती वाटते. आज तो मुलगा रिमांड होममध्ये गेलाय, त्याला मानसशास्त्रज्ञाची मदत मिळाली पाहिजे, सायकियाट्रिस्टची ट्रीटमेंट मिळाली पाहिजे, हे सगळं मान्य आहे. तो अल्पवयीन आहे, पण अल्पवयीन असून सुद्धा त्याला नको तेवढी दारू प्यायचं कळत होतं, त्याला उपद्व्याप करायचे कळत होते, त्याला वेगाने गाडी चालवायचं आकर्षण होतं. याबद्दल त्यांनी कोणाचा सल्ला ऐकला नाही. बाजूला ड्रायव्हर असताना त्याच्याकडून गाडी घेऊन तो चालवत होता घरून निघाल्यापासून, असं स्वतः पोलीसच सांगतायत. मग अशा वेळेला या लोकांना शिक्षा का व्हायला नको? माझं तर म्हणणं आहे, हा जो बिल्डर आहे विशाल अग्रवाल, त्याला जामीन देण्याऐवजी कोर्टाने तो साक्षी पुराव्यांशी छेडछाड करू शकतो, साक्षीदारांवर दबाव आणू शकतो, हे लक्षात घेऊन त्याला बराच काळ तुरुंगामध्ये ठेवलं पाहिजे. मला हे माहिती आहे की बेल हा अधिकार असतो, बेल हा बेल हा नियम आहे, जेल हा काही नियम नाही, हे सगळं मला माहिती आहे. तरीसुद्धा या अग्रवालचे अग्रवालची पैशाची जी मस्ती आहे आणि त्याचे जे उपद्व्याप आहेत हे लक्षात घेतले तर हे म्हणणं भाग आहे. अन्यथा आपल्या ड्रायव्हरचा बळी माणुसकी जिवंत असलेला कोणताही माणूस अशा प्रकारे देणार नाही आणि पोलिसांनी याला विरोध केला हे पण चांगलं झालं. मित्रो, या प्रकरणात आज पुण्याच्या पोलीस आयुक्तांनी जी पत्रकार परिषद घेतली ती सुद्धा पाहण्यासारखी होती. तो अक्षरशः कबुली जबाब होता. आजपर्यंत हे पोलीस आयुक्त आपल्याला सांगत होते की या प्रकरणी येरवडा पोलिसांनी सर्व काही केलेलं आहे, काहीच चूक नाही, एफ I R सुद्धा व्यवस्थित केलेला आहे, सदोष मनुष्यवधाचं जे कलम आहे तीनशे चार ते सुद्धा नीट लावलेलं आहे वगैरे वगैरे. तेच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस पुण्यात येऊन बोलले होते की पोलिसांची काहीच चूक नाही, पोलिसांनी सर्व नीट केलेलं आहे. पण आज पोलीस आयुक्त जे काय म्हणाले पत्रकार परिषदेत, जे काय कबुली जबाब त्यांनी दिला तो सगळा देवेंद्र फडणवीस यांच्या या आक्रमकपणावर पाणी ओतणारा होता, हे लक्षात घ्या. देवेंद्र फडणवीस यांना खोटं ठरवणारा होता. देवेंद्र फडणवीस यांच्या पाठोपाठ त्यांचे जे मुरलीधर मोहोळांसारखे चमचे आहेत त्यांना सुद्धा खोटं ठरवणारा होता, कारण दोन एफ आय आर झाले नाहीत असं देवेंद्र फडणवीस म्हणाले होते. मुरलीधर मो मोहोळ त्यांची श्री ओढत ट्विटरवर काय काय आपलं ज्ञान प्रकट करत होते. आज पोलीस आयुक्तांनी कबूल केलं की दोन एफ आय आर झाले. एक एफ आय आर सकाळी झाला आठ वाजता आणि दुसरा तीनशे चार कलम लावलं. आठ वाजता झालेल्या एफ आय आरमध्ये तीनशे चार अ कलम लावलं होतं, म्हणजे निष्काळजीपणे गाडी चालवून अपघात करणं की कोणाच्या जीवाला धोका निर्माण करणं. आणि तीनशे चार हे जे कलम आहे ते तीन तासांनी लावण्यात आलं. सदोष मनुष्यवधाचं कलम आहे, अजामीनपात्र कलम आहे. आधीचं तीनशे चार हे जे कलम होतं ते जामीनपात्र कलम आहे, त्यामध्ये जामीन मिळू शकतो, म्हणून त्या मुलाला, अल्पवयीन मुलाला आधी जामीन मिळाला, लक्षात घ्या. हे कबूल केलं पोलीस आयुक्तांनी. मला तर चांगलं वाटलं, याचं कारण पारदर्शीपणा पाहिजे. आपल्या चुका झाल्या तर पोलिसांनी, शासनकर्त्यांनी, सत्ताधाऱ्यांनी त्या मान्य केल्या पाहिजेत. देवेंद्र प-, फडणवीस म्हणजे ते क-, खोटं बोला रेटून बोला या संघाच्या संस्कारातून येत असल्यामुळे ते सर्व बाबतीतच ते करायला जातात आणि अशा प्रकारे तोंडावर आपटतात. पण पोलीस आयुक्तांनी थोड्या वेळाने का होईना, थोड्या तासांनी का होईना हे सगळं कबूल केलं. दुसरी एक महत्त्वाची कबुली पोलीस आयुक्तांनी दिली. दोन एफ आय आर झाले म्हणजे एक आठ वाजता आणि एक अकरा वाजता. अकरा वाजता तीनशे चार कलम लावण्यात आलं. दुसरी कबुली त्यांनी दिली ब्लड टेस्टबाबत. या अल्पवयीन मुलाची ब्लड टेस्ट कधी केली असं विचारण्यात आलं, कारण असा आरोप झाला होता की पोलिसांनी ब्लड टेस्ट वेळच्या वेळी केली नाही, त्यामुळे पहिल्यांदा जेव्हा अल्कोहोलची टेस्ट करण्यात आली तेव्हा ती निगेटिव्ह आली. पोलिसांनी वेळ काढला आणि हा वेळ मुद्दामून काढला असाही आरोप झाला होता. आज पोलीस आयुक्तांनी सांगितलं की पहिली जी ब्लड टेस्ट आहे, आठ वाजता एफ आय आर झाला, पहिला एफ आय आर, त्यानंतर नऊ वाजता या आरोपी मुलाला ससून हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. बघा, नऊ वाजता ससून हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं आणि ब्लड टेस्ट अकरा वाजता झाली. नऊ ते अकरा दोन तास काय करत होते पोलीस? या केसमध्ये अर्जन्सी आहे असं म्हणून हॉस्पिटलला सांगू शकले नाहीत का? का हा सामान्य पेशंट होता, काही अर्जन्सी नव्हती, पण हा वेळ का काढण्यात आला? काही लोक हा आरोप करतायत की पोलिसांनी हा वेळ मुद्दामून काढला. तिकडे कसब्याचे आमदार रवींद्र धंगेकर जो आरोप करतायत की पोलिसांनी लाच घेऊन हे सगळं केलं, त्यापैकीच हा एक आरोप आहे की पोलिसांनी हा वेळ मुद्दामून काढला, कारण जेवढ्या उशिरा ब्लड टेस्ट करणार तेवढा अल्कोहोल कंटेंट कमी येणार, म्हणून अकरा वाजले. बघा, अडीच ते तीन वाजता हा अपघात झालेला आहे, ब्लड टेस्ट अकरा वाजता झाली आणि अकरा वाजता ब्लड टेस्ट झाली, तिचा रिझल्ट आपल्याला माहीत नाही. दुसरी ब्लड टेस्ट पोलिसांनी संध्याकाळी केली, ससूनमध्ये केली नाही, दुसऱ्या ठिकाणी केली. ती कशासाठी केली तर पोलीस आयुक्त असं म्हणतात की डी एन एसाठी केली, की डी एन ए टेस्टिंग करण्याची गरज होती, म्हणजे हा मुलगा, ह्या मुलाचं वय काय, तो अल्पवयीन आहे की नाही हे कळेल वगैरे वगैरे अनेक मुद्दे कळतील, त्यामुळे संध्याकाळी केली आणि दुसऱ्या ठिकाणी केली. तिचाही रिझल्ट काय आपल्याला माहीत नाही. मात्र पोलीस आयुक्त असंही आपल्याला सांगतात की ब्लड टेस्टवर काय अवलंबून नाही. म्हणजे मी असा अर्थ काढला की ब्लड टेस्ट जरी निगेटिव्ह आली, ब्लड टेस्ट उशिरा झाल्यामुळे काही मिळालं नाही तरीसुद्धा आमची केस जी आहे ती मजबूत आहे. पण ब्लड टेस्ट जर निगेटिव्ह आली, ब्लड टेस्टमधून काही मिळालं नाही तर पोलिसांचा हलगर्जीपणा सिद्ध होतो. आता पोलीस आयुक्त असं कसं म्हणू शकतात की ब्लड टेस्टचा काय उपयोग नाही? कोर्टामध्ये बचाव पक्ष याचा उपयोग करून घेणार आरोपीला सोडवण्यासाठी, त्यावेळी सरकारी वकील काय करणार आहेत हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तिसरी गोष्ट, एफ आय आरची गोष्ट मी तुम्हाला सांगितली, ब्लड टेस्टची सांगितली. तिसरी कबुली जी दिली पोलीस आयुक्तांनी ती येरवडा पोलीस स्टेशनबाबत. ते असं म्हणाले की सुरुवातीला हलगर्जीपणा झाला. हलगर्जीपणा हा शब्द त्यांनी वापरला. सुरुवातीला हलगर्जीपणा झाला, टाइम लॅप्स झाला म्हणजे वेळकाढूपणा झाला आणि त्याची चौकशी चालू आहे. माझा असा अंदाज आहे की सुरुवातीला हा जो वेळकाढूपणा, हलगर्जीपणा झाला तो अक्षम्य होता आणि म्हणूनच आरोप होत आहेत की आरोपीला वाचवण्याचा हा प्रयत्न होता. आणि याच काळात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार सुनील टिंगरे इथे गेले होते. ते जरी म्हणत असले की मी पोलिसांवर दबाव आणला नाही आणि पोलीस आयुक्त याला दुजोरा देत असले की अशा प्रकारचा दबाव आणि मानला नाही, ते आणला नाही असं म्हणत नाही, ते पोलिसांनी दबावाखाली काम केलं नाही असं म्हणतात. या दोघांमध्ये फरक आहे लक्षात घ्या. तरीसुद्धा ज्या काळात हा हलगर्जीपणा झाला, ज्या काळात हा निग्लिजन्स झाला, ज्या काळात हा टाइम्स लाभ झाला, त्या काळात सुनील टिंगरे पोलीस स्टेशनमध्ये होते हे सुद्धा सत्य आहे. आणि ते या बिल्डरच्या सांगण्यावरून गेले होते. बिल्डरच्या सांगण्यावरून पोलिसांना चहा पाजायला गेले होते का? बिल्डरच्या सांगण्यावरून त्याच्या मुलाचे अश्रू पुसायला गेले होते का? याचा खुलासा खुलासा झालेला नाही. आणि सुनील टिंगरे आणि या बिल्डरचे व्यावसायिक संबंध आहेत हे अजून तरी त्यांनी नाकारलेलं नाही आहे. किंबहुना त्यांनी एका चॅनलवर जाऊन हे मान्य केलं अशी माहिती माझ्याकडे आहे. आता सुनील टिंगरे पुन्हा पुढे येऊन हे काही बोलत नाही आहेत. त्यांचे नेते अजित पवार हे पुण्याचे पालकमंत्री असू असून सुद्धा या भागात गेले चार दिवस फिरकलेले नाही आहेत, पोलीस ठाण्याला त्यांनी भेट दिलेली नाही आहेत. याचे अर्थ काय काढायचे हे पोलिसांनी सांगितलं पाहिजे. आणि जर सुरुवातीला हलगर्जीपणा झाला हे तुम्ही मान्य करता तर सुरुवातीच्या तासांचं जे C C T V footage आहे ते सार्वजनिक करा, साधी गोष्ट आहे. कोणत्याही सरकारी कामामध्ये पारदर्शकता पाहिजे. तुमच्याकडे काही लपवण्यासारखं नसेल तर पोलीस स्टेशनमध्ये सुरुवातीला काय झालं हे लोकांना दाखवून टाका. तुम्ही म्हणता आम्ही त्याला बर्गर किंवा पिझ्झा दिला नाही, तर लोकांना दाखवून टाका की आम्ही आमच्याकडे फुटेज आहे, आम्ही काय त्याला पिझ्झा बर्गर दिला नाही. काही जणांचं असं म्हणणं आहे की गाडीतून घेऊन जाताना त्याला पिझ्झा देण्यात आला, आरोपीला खाद्यपदार्थ देऊ नयेत असा काय अशी काय अट नाही आहे. त्या त्यालाही एनर्जी थोडीशी मिळाली पाहिजे म्हणून पोलीस त्याला चहा पाणी देऊ शकतात, खाद्यपदार्थ देऊ शकतात, पण तुरुंगात असलेल्या आरोपीला पिझ्झा देणं ही कुठली पद्धत आहे हे आपल्याला कळत नाही. आयुक्त आता ते नाकारतायत, पण ते अजून फुटेज दाखवलेलं नाही आहे. फुटेज दाखवल्याशिवाय त्यांच्यावर विश्वास ठेवणं कठीण आहे हे लक्षात घ्या. म्हणून जसा ड्रायव्हरवर दबाव आणला की तू हा गुन्हा तुझ्या डोक्यावर घे, तसाच दबाव इतरांवरही येणार नाही कशावरून याचं उत्तर पोलिसांनी द्यायचं आहे. त्या गाडीमध्ये चार लोक होते, मी तुम्हाला सांगितलं, आरोपी मुलगा, ड्रायव्हर, मागे त्याचे दोन मित्र. आता हे दोन मित्रसुद्धा ते खरं तर साक्षीदार आहेत, पण साक्षीच्या वेळेला ते दबावाखाली नसतील या अगरवाल कुटुंबियांच्या, याची काय खात्री देणार? जसा ड्रायव्हरवर दबाव आला तसा या मित्रांवरही दबाव येऊ शकतो. हा मुलगा ड्रायव्हिंग करत होता, हा मुलगा ड्रायव्हिंग व्हीलच्या मागे होता, याला साक्षीदार आहेत. जेव्हा ही गाडी थांबली, जिनी धडक मारली आणि थांबली, त्यावेळेला त्याला गाडीतून बाहेर काढून चोप देण्यात आला.
ही मॉबची रिॲक्शन आहे. कोणी म्हणेल असा चोप द्यायचा नसतो, कायदा वगैरे. ही मॉबची प्रतिक्रिया आहे, ती वस्तुस्थिती म्हणून स्वीकारायला पाहिजे. एक माणूस बेफामपणे गाडी चालवतो, दोन माणसं मरतात, यावर ही मॉबची प्रतिक्रिया आहे. पोलीस तत्पर असते तर ही प्रतिक्रिया झाली नसती. आणि पोलिसांनी या मुलाबरोबर जर इतर तीन माणसं होती, ड्रायव्हर आणि दोन मित्र, तर त्यांना पोलीस स्टेशनमध्ये का नाही आणलं? त्यांची चौकशी का नाही केली? ड्रायव्हरची चौकशी दुसऱ्या दिवशी का झाली? या प्रश्नांची उत्तरही अजून मिळालेली नाहीत. त्यामुळे जरी आज पारदर्शकता दाखवली पोलीस आयुक्तांनी, तरी अनेक मुद्दे असे आहेत की पुढच्या काळामध्ये ते प्रभावी ठरू शकतात आणि कळीचे ठरू शकतात. सलमान खान केसमध्ये जोपर्यंत मीडियाचा फोकस होता तोपर्यंत पोलीस नीट वागले. सुरुवातीला पोलिसांनी गडबड केली होती, त्याला सोडून दिला होता, मग तीनशे चार कलम लागलं. अगदी याच केसप्रमाणे सदोष मनु-, मनुष्यवधाचा गुन्हा नंतर दाखल करण्यात आला सलमानच्या केसमध्ये सुद्धा आणि बी एम डब्ल्यूच्या केसमध्ये सुद्धा. तसंच इथे झालेलं आहे. सलमानच्या केसमध्ये मीडियाचा फोकस हटला आणि मग कोर्टामध्ये जे झालं, साक्षीदार फिरले. मुळामध्ये जो पोलिसांचा सिक्युरिटी गार्ड होता तो आजारी पडला, जीवघेणा आजार झाला, त्याविषयी सुद्धा एक गूढ आहे आणि तो कोर्टात येऊ शकला नाही. हे लक्षात घ्या की सलमानच गाडी चालवत होता अशी त्यांनी साक्ष दिली होती, आधी पोलिसांना जबानी दिली होती, पण प्रत्यक्ष कोर्टात तो येऊ शकला नाही. सलमान सुटला, अशोक सिंग त्याचा ड्रायव्हर गाडी चालवत होता असं त्यांनी सांगितलं, पुरावा मिळाला नाही, हे या कारणामुळे मिळालं नाही. असं या प्रकरणात होणार नाही याची खात्री काय आहे? अनेक वर्ष हे प्रकरण चालेल, मध्येच फाटे फुटतील, डिफेन्स काही करायचा प्रयत्न करेल, डिफेन्स आपले सगळे हातखंडे वापरणार. डिफेन्सने का परवा काय सांगितलं, म्हणजे त्याच्या वकिलांनी, आरोपीच्या बचाव पक्षांनी, की याला डिप्रेशन आलेलं आहे, हा निराशेच्या गर्तेमध्ये आहे, त्यामुळे खूप दारू पितो असं दाखवायचा प्रयत्न केला. हा डिप्रेशनमुळे मेडिकल ट्रीटमेंट खाली आहे असंही वकील सांगतील उद्या. वकील सोडवण्याचा प्रत्येक प्रयत्न करणार, त्याला उत्तर देण्यासाठी योग्य तो पुरावा पोलीस गोळा करतात की नाही यावर सगळं आहे. लक्षात घ्या, अशीच एक केस जळगावला घडले घडलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्याच्या नेत्याच्या नातेवाईकाच्या गाडीने अशाच प्रकारे एका गुरु गरीब कुटुंबाला टक्कर दिलेली आहे, गरीब कुटुंबाला धक्क धडक दिलेली आहे. तिथेही असाच मोठा अपघात झालेला आहे. पण त्याच्या तपासामध्ये किती दिरंगाई झाली आहे बघा. मेच्या पहिल्या आठवड्यात घडलेला अपघात आहे. पुण्याच्या अपघातात लोकांनी बोंबाबोंब केली, लोकप्रतिनिधी रस्त्यावर उतरले, म्हणून थोडाफार न्याय तरी मिळाला, थोडे थोडा तरी वेग आला सगळ्या तपासाला. जळगावच्या घटनेमध्ये तोही आला नाही, कारण तिथले जे बळी आहेत, ज्यांचं नुकसान झालं, जे जखमी झाले, ते गरीब आहेत, ते अत्यंत गरीब आहेत, मध्यमवर्गीय सुद्धा नाही आहेत. त्यामुळे कदाचित जळगावचं प्रकरण दडपणं मीडियाचा फोकस नसल्यामुळे शक्य आहे. खरं तर लोकल मीडिया जो आहे, लोकल वर्तमानपत्र आहेत, लोकल हल्ली केबल चॅनल्स असतात, वेब पोर्टल्स असतात, त्यांनी दबाव आणला पाहिजे जळगावला. पण पुण्यामध्ये या दबावामुळे सगळं झालेलं आहे. आणि दबावामुळे कशी कारवाई झाली हे मी तुम्हाला सांगतो. गेल्या दोन दिवसामध्ये पुण्यामध्ये जवळजवळ बत्तीस पब्सवर कारवाई झालेली आहे. दोन मोठी हॉटेलंसुद्धा पाडण्यात आली पाडण्यात आली अर्थात अनधिकृत अनधिकृत बांधकामं असतील म्हणून पाडण्यात आली. बत्तीस पब्सवर कारवाई झाली कारण त्यांनी कायदेभंग केला, नियमभंग केला, म्हणून एक्साईज डिपार्टमेंटने ही कारवाई केली. मग इतके दिवस हे पब्स का चालू होते? कल्याणी नगरचे नागरिक हे सांगत होते, अनेकदा आवाज उठवत होते की यांच्याविरुद्ध कारवाई करा. रवींद्र धंगेकरांसारखे लोकप्रतिनिधी आवाज उठवत होते, तेव्हा कोणतीही कारवाई झालेली नाही. मी तुम्हाला सांगतो, हे संगनमत आहे. हे राजकारणी, पोलीस, सरकारी अधिकारी म्हणजे एक्साईजचे अधिकारी असतील, इतर डिपार्टमेंटचे अधिकारी असतील, यांचं संगनमत आहे सर्वांचं. आणि पुण्यातला माफिया, पुण्यातला माफिया सुद्धा यात सामील आहे. या पब्समधून फक्त दारू मिळते या भ्रमात राहू नका. रवींद्र धंगेकरांनी ड्रग्सच्या व्यापाराविरुद्ध सुद्धा आवाज उठवलेला आहे आणि अगदी सिंहगड रस्त्यापर्यंत हा ड्रग्सचा व्यापार चालतो असे आरोप झालेले नाही आहेत. पोलीस एखाद्या रेव पार्टीवर धाड घालतात आणि मोठी प्रसिद्धी करून घेतात, पण अशा शंभर रेव पार्ट्या आधी पोलिसांना हप्ते देऊन झालेले असतात, त्याचं काय करायचं हे प्रश्न आता ऐरणीवर आलेले आहेत पुण्यामध्ये. एका अपघातामुळे बिल्डरच्या मुलाने केलेल्या, पैसेवाल्याच्या मुलाने केलेल्या एका अपघातामुळे बिल्डर राजकारणी संबंध, राजकारणी माफिया संबंध, अधिकारी माफिया संबंध हे सगळं चव्हाट्यावर आलेलं आहे. माझं तर म्हणणं आहे की सर्वपक्षीय लोकांनी कोणत्या कोणत्या नेत्याचे संबंध आहेत बिल्डर्सशी किंवा माफियाशी हे जाहीरच करावं. उगाच एकमेकावर चिखलफेक करावं कर, करत बसू नये, जाहीर करावं. आम्हाला निवडणुकीसाठी पैसा लागतो, अगरवाल सारखे बिल्डर तो देतात, त्यामुळे आम्ही त्यांना वाचवतो. पोलिसांनी जाहीर करावं की आम्ही हप्ते घेतो यांच्याकडून, म्हणून अशा गोष्टींवर आम्ही पांघरून टाकतो. ही सडलेली व्यवस्था आहे, लक्षात घ्या, ही सडलेली व्यवस्था आहे.
चार दिवस मीडियावाले बातम्या देतील. आणि काल पुण्याच्या एक पत्रकार आहेत विनीता देशमुख यांनी जे लिहिलं होतं की खूप मोठं कव्हरेज देत आहेत टाइम्स ऑफ इंडियापासून सगळे वृत्तपत्र, पण उद्या हीच वृत्तपत्र जाऊन या विशाल अग्रवालकडे म्हणजे विशाल अग्रवाल बिल्डरकडून जाहिराती घेणार नाही त्याची खात्री काय आहे? घेतीलच. आम्ही तुमच्याविषयी बातमी देतो, नाहीतर तू आम्हाला जाहिरात दे, असं ब्लॅकमेल जर एका एखाद्या वृत्तपत्राने, एखाद्या चॅनलने, एखाद्या वेब पोर्टलने या बिल्डरला केलं तर काय म्हणणार? कारण मीडियामध्ये सुद्धा जो भ्रष्टाचार आहे तो अथांग आहे, लक्षात घ्या, तो काय कमी नाही आहे. मीडिया काय अगदी संतत्वाला पोचलेला आहे, तो अत्यंत स्वच्छ आहे, अशातला काही प्रकार नाही. या सगळ्या रॅकेटमध्ये बहुसंख्य पत्रकार सामील आहेत, त्यांना दोष द्यायचा नाही का? आज एवढा मोठा अपघात झाल्यावर सगळे धावून गेलेले आहेत, पण एरवी पत्रकार आणि पोलीस मैत्री असते. क्राईम रिपोर्टर कशा प्रकारच्या बातम्या देतात पोलिसांनी फीड केलेल्या ते तुम्ही बघू शकता. आज सगळं म्हणजे गळ्यापर्यंत आलं म्हणून हा तपास चाललेला आहे, हे विसरू नका. आणि मला एका गोष्टीचं कायम आश्चर्य वाटतं, एका गोष्टीचं, की पोलीस आयुक्त आम्ही तपास करतोय, आम्ही सगळं करतोय असं सांगत असताना एका गोष्टीबाबत मात्र सतत इन्कार करत होते की हे आम्ही कोणाच्या दबावामुळे केलेलं नाही, जनतेचा दबाव आला म्हणून केलं नाहीये किंवा कोणी लोकप्रतिनिधी आमदार इथे येऊन धरण्याला बसले म्हणून केलं नाहीये, जनतेचा दबाव आला म्हणूनच तुम्ही ही चौकशी केलेली आहे आणि इतका तपास केलेला आहे, नाहीतर तुम्ही हे प्रकरण दडपलं असतं याची खात्री जनतेला आहे, हे लक्षात घ्या. मग जनतेला श्रेय द्यायला तुम्हाला का काय प्रॉब्लेम आहे, म्हणजे मला हेच कळत नाही. जनतेचा दबाव आला या अपघातानंतर, खूप आरडाओरडा झाला, रोष व्यक्त झाला समाज माध्यमामधून, म्हणून तुम्ही ही हालचाल केलेली आहे. म्हणून तुमचे देवेंद्र फडणवीस गृहमंत्री धावत धावत पुण्यात आले आणि जोर जोरात पत्रकार परिषद घेतली, पोलिसांची काहीच चूक नाही सांगितलं. आज पोलीस आयुक्तांनी आपल्या चुका मान्य केल्या, गफलती काय झाल्या हे सगळ्या पत्रकार परिषदेत सांगितलं. माझं म्हणणं आहे की एक अपघात झाला, अशा प्रकारे दोन तरुणांचा नाहक बळी झाला, त्याची चौकशी करणं, त्याचा योग्य पुरावा मिळवणं हे आपलं कर्तव्य आहे. हे या सडलेल्या व्यवस्थेतल्या किती लोकांना खरंच समजतं? नाहीतर आठ दहा दिवसानंतर पुन्हा पुण्याचे पब्स चालू होतील, पुन्हा सगळं नाटक सुरू होईल. आजच सुरुवात झालेली आहे. पब्समधल्या कर कर्मचाऱ्यांनी मध्ये निदर्शनं केली की आमच्या नोकऱ्या जातात.
अरे तुम्हाला नोकऱ्या देणारे जे मालक आहेत त्यांना जबाबदार धरा, त्यांना कायदेशीर व्यवसाय करण्यासाठी परमिट देण्यात येतं. ते जर बेकायदेशीर धंदा करत असतील तर त्यांचा बेकायदेशीर धंदा जो आहे त्यावर कारवाईच करावी लागणार. तेव्हा पुन्हा कामगारांच्या नोकऱ्या जातील पबमधल्या, असं म्हणून प्र पब चालू ठेवू नका. जे गैरधंदे करतात ते पब बंदच झाले पाहिजेत. ड्रग्सचा व्यापार जर होत असेल तर तो बंदच झाला पाहिजे. अल्पवयीन मुलांना दारू विकणं बंदच झालं पाहिजे. हे कायमस्वरूपी उपाय जर झाले तरच एवढा आक्रोश जो झालेला आहे या पोर्शे अपघात प्रकरणाच्या निमित्ताने तो उपयोगी पडेल. नाहीतर पुन्हा एकदा ही भ्रष्ट व्यवस्था जी आहे ती अशीच चालू राहील. सलमान खानप्रमाणे अनेक वर्षांनी हा अपघात झाला, मधल्या काळातही काही अपघात झाले. त्या सगळ्या अपघातांमध्ये एक साम्य आहे, तुम्ही लक्षात घ्या. आणि पुढच्या काळातही होत राहतील. पैसेवाले कायद्याच्या रक्षकांना विकत घेण्याचा प्रयत्न करतील, पैसेवाले न्यायव्यवस्थेला विकत घेण्याचा प्रयत्न करतील आणि निरपराधांचे हकनाक बळी जात राहतील. ते जाऊ नये तसं वाटत असेल तर आपण सगळ्यांनी जागरूक राहायला पाहिजे. मित्रो, आज इथेच थांबतोय. या सगळ्या प्रकरणावर आपण बारीक लक्ष ठेवून आहोत आणि पोलिसांनी काही गडबड केली तर मला जरूर कळवा, ती आपण महाराष्ट्रातल्या जनतेपर्यंत पोचवू. मला माहीत नाही इतर वेब पोर्टल्स, वेब चॅनल्स काय करणार आहेत, पण आपलं जे माध्यम आहे Nikhil Wagle Original, या माध्यमातून आपण अन्यायाविरुद्ध आक्रोश करण्याचा, अन्यायाविरुद्ध दाद मागण्याचा प्रयत्न करू. आज इथेच थांबतोय. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा. मग मी जेव्हा जेव्हा लाईव्ह येणार तेव्हा तेव्हा तुम्हाला आगाऊ इंटिमेशन मिळेल. तेव्हा सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओ व्हायरल करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.